काय मित्रांनो, चपल्या ठेवत नाही, सगळ्या चपल्याला बिळ बिळच. पहा आपले एवढं गवत राहिले येचायचं. आणि हे बघा इकडचं येचलंय. बघा आपले एवढं झालंय सगळं येचायचं. इकडं आपली मका आहे आणि हे बघा एवढं सगळं येचलंय गवत. बघा आपला शेर एक गेला खाली, आताच मस्ती करून करून. आताच मस्ती करून करून गेलाय आता. <laughs> इकडंच राहिलेत आता, पावणे सहा वाजलेत. माझी पात लागली, यांची राहिली, थोडंच राहिलं हे पुढं एवढं. ही बघा मका कशी पक्ष्यांनी खाल्ली आणि पक्ष्यांनी खाल्ली आणि टोकरून पण जाऊ दे, आम्ही काहीच हाकायला राहायचं नाही आपल्याला, काय नाही खाऊ द्या, खाऊन खाऊन किती खातीन पूर्ण. याची बघा ही पक पक्ष्यांनी खालून खाऊन खाली असं सांडलेली मका सगळ्या कडेची खाल्ली बरं का, कुठे कुठे खाल्ली. आपल्याला मकाच भाजून खाणं होत नाही. बघा इथं पण भुट्टे दिसत आहेत. पक्षी फार चॅप्टर हुशार, एवढी मका सोलून खातात म्हटल्यावर हुशारच असणार आहेत. चला आता आपल्याला एवढं काढायचंय. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करताय व्लॉगची सुरुवात, त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई व्लॉगमध्ये. आपली मीराताई. छोटी मोठी कामं चालूच असतात हळूहळू. एक वाजले, एक वाजता शेतावर गेले होते, एक वाजेपर्यंत घरचंच घरीच आवरता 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 नाकी नऊ आले. एक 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 उठायला पण फार उशिरा, पा एकदम मी आज साडेसातला उठले. आणि आता मी कमीत कमी ना दहा बारा दिवस झाले असतील मी सातच्या नंतरच उठते. पूर्ण गणपतीमध्ये पण मी सातच्या नंतरच उठायचे. जाऊ दे, उशीर होतं झोपायला पण आणि फार उशीर होतं म्हणून असं. आता काय स्किप न करता व्हिडिओ पाहतायत त्यामुळे तुमच्या मनापूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहताय. शेतातली कामं, शेतातली कामं, कामं बंद नसतात. मी म्हटलं ज्वारी घरा घरामध्ये पडेपर्यंत कामं आहेत.
आता थोडंसं राहिलं आपल्या तिकडचं, परत कुटीवाल्याला फोन करायचा आहे. ही मकाची एकदा कुटी झाली ना मग मला काहीच टेन्शन नाही. मग हे ग गवत वेचायचं किती पण जाऊ दे, त्याचं काही नाही. मकाची कुटीचं एकदा कुटी झाली ना, एकदा भोत भरले आपल्या गायला की मला जरा मग मला समाधान वाटेल, जरा बरं वाटेल. चला आता आता मी शेतावरनं आले, चहा ठेवलाय, आता आंघोळ वगैरे करते जरा. काल खूप उशीर झाला मॅ मित्रांनो, थोडासा रात्रीचा व्हिडिओ काढायचाच राहिला आणि घरी येता येता हे करता कामं करायला घेतली घरची आवरायला, तर मला कॉल आले कोल्हापूरवरनं आणि इतरही ठिकाणीचे दोन तीन दुपारचे सुटलेले. कॉल करण्यामध्ये ह्याच्यामध्ये एवढा वेळ गेला आणि मग नंतर ग्रहण होतं, ग्रहणाची तयारी करायची, आपल्याला जेवण वगैरे लवकर आवरायचं होतं आणि त्यामुळे रात्री व्हिडिओ काढला नाही जरा. म्हटलं आता सकाळी काढावा, सकाळी काढावा. आपला आता सकाळी सकाळी ऊन एवढं होतं, कडक ऊन पडतं दहा अकरा वाजेपर्यंत, नंतर नंतर मग पावसाचं वातावरण तयार होतं. मित्रांनो आता ना मी सगळ्या गोष्टीला असं मी घड्याळ लावते. मी आधी पाहायचे सहा वाजता सात वाजता दिवस उगवायचा, सूर्य उगवायचा सातला, सात पाचला, सात सातला पन्नास, सहा पन्नासला, सातला, सात पाचला असा दिवस उगवायचा. आता सहालाच उगवतोय असं मला वाटतंय, कारण का मी मला उठायला सात वाजतातच बाहेर जाऊन बघते तर हो दिवस एवढा उंचावर येतोय, मग सहाला उगवतोय की काय, सहालाच उगवत असणार आहे. आता लवकर दिवस उगवतो, हळूहळू रात्र मोठी दिवस छोटा, थंडीचे दिवस आहेत म्हणून असं मला वाटतं. तर अजून फक्त आंघोळ झालेली आहे आणि आता बघा सव्वा आठ वाजले. सडा रांगोळी करता करता आपल्याला हा वेळ होतो, सव्वा आठ वाजले सकाळचे. आता पाणी घालून यायचं जरा झाडांना वगैरे देवाला आणि चहा घ्यायचा, मग इतर कामं सकाळची. असा दिवसाचा रुटीन आहे आपला. एक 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 करता करता असा वेळ निघून जातो, कसा वेळ निघून जातो काही कळत नाही. आता मी दरवाजे लावून घेतलेले आहेत. ब्रुनोला आंघोळ घातली, ब्रुनोला बरेच दिवस झाले होता आंघोळ घातलेली, तो सापडतच नाही. आपण ज्या वेळेस त्याला असं धरायला गेलो ना त्याला माहिती आहे आता मम्मी आंघोळ घालते, बरोबर पळून जाणार. आता सडा टाकलाय मी शेणाचा तुळशीमध्ये, असं ओलं ओलं आहे, चांगला रेमटून बसला होता. म्हटलं आता असा बसलाय ना असाच येईन. आणि कालपासून तो उलट्या पण करतोय. काल पण एक सतरंजी धुतली, आज पण एक गोदडी ठेवली धुवायला. <clears throat> फोल्ड केलेली असते एका जागी अगदी तो घाण करतो. ब्रुनो आपला त्याची तब्येत बरी नाही आहे, आता मी त्याला औषध देणार आहे उलटीचं औषध पण मी त्याला काढून ठेवलेलं आहे. पहा हे पहा हे औषध इकडे, ते औषध त्याला काढून ठेवलेलं आहे.
हे हा हेच औषध आहे, काढून ठेवलेलं आहे मी त्याला. तो बाहेर गेला, आता तो आला ना की त्याला मी औषध देणार आहे. उलट्या करतो रात्री, काल द्यायचं लक्षात नाही, पण आज मी आव आवर्जून काढून ठेवलं आणि त्याला आंघोळ घातली आणि म्हटलं दात वगैरे चांगले त्याच्या थोडंसं हाताने ब्रश केला, आंघोळ घातली, तर तो बाहेर पडून गेला. बाहेर होऊ नये म्हणून जाऊन दे. आणि आपल्या अंगणातला सडा पण सुकलेला आहे, तर तो बसल्यावर काय भरणार नाही आहे. आणि हे बघा एक आपलं बाळ, मुरमुरे नव्हते, मुरमुरे नस नव्हते ना त्याने एवढा घाट घातलेला नुसता तांडव मारून काय करावं. मग दोन दिवस फक्त मुरमुरे नव्हते, मग आणले, शांत झालं. त्याला मुठभर मुरमुरे लागतात असे. आणि तो वरच्या घरी आमच्या तिकडे जायचा तो, पण काय माहिती तिकडे गणपतीला त्यांची मुलं सुना सगळे जमा झाली ना, मग ह्याला भीती वाटत असेल माणसांची अशी जास्त ह्याच्यात मग मुलं आवाज करतात ते, ते मग तिकडे जायचंच बंद झाला तो, ना ते तिकडे जायचा. चला तर मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते, इथेच थांबते. पुन्हा रुजू होणार आहे नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.